सातारा जिल्ह्यात पडत असलेल्या पावसामुळं सातारा जिल्ह्यातील वीर धरण हे शंभर टक्के भरलं आहे. त्यामुळे वीर धरणामधून सातत्यानं कमी जास्त प्रमाणावरती नीरा नदीच्या पात्रामध्ये हा विसर्ग सोडायला सुरुवात आहे आणि त्याचा परिणाम ही भीमा नदीमधील जी पूर परिस्थिती आहे ती पूरस्थिती नियंत्रणामध्ये येते का नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. कारण वीर धरणामधून सातत्यानं विसर्ग सुरू आहे. आज दुपारी साडे अकरा वाजताची अपडेट पाहिली आपण तर त्यामध्ये वीर धरणामधून नीरा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग हा वाढवण्यात आला आहे आणि तो तब्बल त्रेसष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर क्युसेक्स इतका विसर्ग करण्यात आला आहे. सातत्यानं आज सकाळपासून वीर धरणामधून नीरा नदीच्या पात्रामध्ये हा विसर्ग वाढवण्यात येतोय. सुरुवातीच्या काळामध्ये तो विसर्ग तेहतीस हजार होता, नंतर तो त्रेचाळीस हजार करण्यात आला, त्यानंतर मात्र साडे अकराच्या सुमारास तो त्रेपन्न हजारावरून त्रेसष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर क्युसेक्स इतका विसर्ग हा उज नीरा वीर धरणातून नीरा नदी पात्रामध्ये सोडला जातोय. त्यामुळं नीरा नदीच्या पात्रातून पुढे संगममार्गे हा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये येतोय. आणि आपण दुपारची उजनी धरणाची बारा वाजताची जर अपडेट पाहिली तर दुपारी बारा वाजता दौंडवरून जो विसर्ग येतोय तो दौंडचा विसर्ग हा सकाळपेक्षा थोडाफार कमी झाला आहे, तो अडुसष्ट हजार सहाशे क्युसेक इतका झाला आहे. आणि उजनीमधून भीमा पात्रामध्ये जो काही विसर्ग सोडला जातोय तो ऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग हा मात्र कायम आहे. सकाळी सहाची जर आपण उजनीची अपडेट पाहिली असेल तर त्यामध्ये दौंडची आवक ही एकोणऐंशी हजार सहाशे एकोणपन्नास होते. मात्र आता उजनी धरणाची दौंडची आवक ही थोडीफार कमी झाली, त्यामुळे उजनी धरणाकडून दिलासादायक बातमी मिळते की जो विसर्ग थांबवून कमी येतोय, मात्र वीर धरणामधून मात्र विसर्ग हा सातत्यानं सुरू आहे. त्यामुळे वीर धरणातला जर आज सोडलेला आत्ताचा विसर्ग पाहिला आपण तर तो त्रेसष्ट हजार क्युसेक्स आणि उजनीतून सोडला जाणारा हा ऐंशी हजार क्युसेक्स, साधारण एकत्रित विसर्ग हा पंढरपूरमध्ये आला तर तो जवळपास एक लाख त्रेचाळीस हजार क्युसेक्स इतका हा विसर्ग या ठिकाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये हा मिसळतो आहे.